सर्व पत्रकार बांधवाचं मी स्वागत कर। करतो त्यांचं अभिनंदन करतो आणि हा मी एक आदरणीय ना भयासाहेब आपण देतो विलास सहकारी कारखान्याच्या वतीनिधी समस्त पत्रकार मित्रांचं मी हार्दिक खार्दिक स्वागत करतो विलास सहकारी साखर कारखान्याच्या तेवीसाव्या विधिमंडळाची सभा आज संपन्न होते विलास सहकारी साखर कारखान्यासाठी अतिशय महत्वाचा टप्पा आहे असं आम्ही सारे मानतो मुला सहकारी साखर कारपूर्वी लातूर तालुक्यामध्ये जेव्हा साचं विक्रमी उत्पादन झालं आणि लातूर तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या गाळपाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला आजारी विलासराव देशमुख साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असत आणि सहकारामध्ये साखर उद्योगामध्ये एक नवं धोरण आघाडी सरकारनं त्यावेळेला स्वीकारलं आणि त्या धोरणाअंतर्गत लातूर तालुक्यातली आम्ही काही मंडळी त्यावेळेला एकत्र आलो आम्ही विचारविनिमय केला आणि आणखी एका सहकारी साखर कारखान्याची आवश्यकता तालुक्याला आहे असं निष्पन्न झालंय आणि त्या क्षणाला आम्ही सारेच आठवतोय वैजनाथराव शिंदे धनंजय देशमुख विजय देशमुख प्रताप पाटील आणि इतर काही सहकारी यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांकडे आग्रह धरला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याचा सुशिक्षित बेकाराचा मजुरांचा कामगारांचा प्रश्न दोन दशकापूर्वी काही प्रमाणामध्ये मिटवण्यामध्ये आम्हाला यश आलं आणि मला सांगताना आनंद आणि समाधान याच आहे की आज मांजरा परिवार म्हणून आपण या समूहाला ओळखतो आणि मांजरा परिवाराचा पहिला सदस्य हा विलास सहकारी पर साखर कारखाना आहे हे मला मुद्दा पण आपल्यापुढे सांगितलं नाही मात्र परिवार म्हणून आपण मराठवाड्यामध्ये नावारूपाला ना हा समूह आलेला आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं मार्गदर्शन आदरणीय आई या संस्थेच्या अध्यक्ष आहेत त्या जिल्ह्यातल्या ऊस पुरवठा ऊस पुरवठा करणाऱ्या या एकमेव महिला आहेत म्हणजे त्या फक्त संस्थेचे अध्यक्ष नाही आहेत पण त्या संस्थेचा जो मूळ हेतू आहे ऊस उत्पादक शेतकरी आणि ऊस पुरवठा त्याच्यामध्ये खरं म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये जेव्हा स्पर्धा असते तेव्हा पहिलं बक्षीस या चेअरमन घेतात आणि दुसरं बक्षीस व्हाईस चेअरमन घेतात त्यामुळे मूळ हेतू जो सा, सा तो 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 चेर्मन, चेर्मन, आहे संस्थेचा त्याचं देखील तत्वतंत पालन करणाऱ्या आमच्या चेअरमन व्हाईस चेअरमन आणि इतर सगळे संचालक हे आहेत खूब बोलता सर्वसाधारण सभी ऊसुत्पादक शक्री बंधु तो भगनी बात पता विलास सहकारी साखर कारखाना फिर साखर तैयार करत नहीं वीज तैयार करते इथनॉल तैयार करते सीबीजी तैयार करना चाहिए पावल उचलना है आणि इथनॉल तयार करत त्यामुळे या सगळ्या एक समूह आता विलास सहकारी साखर कारखाना झाला आणि फक्त एक कारखाना होता त्याचे दोन कारखाने झाले म्हणजे लातूर आणि उदगीर म्हणजे लातूर जिल्ह्याच्या पश्चिम सीमेपासून ते पूर्वेच्या सीमेपर्यंत असा विलास सहकारी साखर कारखान्याचा विस्तारही झाला आहे हेही मला बोलता या ठिकाणी सांगायचंय आणि मराठवाड्यामध्ये सर्वाधिक उसाला दर देण्याची परंपरा मांजरा परिवारानं कायम राखलेली आहे आणि याही वेळेला ही आम्ही परंपरा राखणार आहोत गेल्या वर्षी आम्ही तीन हजार रुपये प्रतिटन उसाचा दर दिला निवडीच्या कारखान्याने आणि तोंडाच्या कारखान्याने तर तो मला वाटतं गेल्या वर्षी नाही जास्त तुमचा भाव गेल्या वर्षी ऊसाचा कृपया त्यांनी ऊसाचा दर दिलाय आणि उच्चांकी ऊस दर देण्याची परंपरा ही कायम राखण्यात मध्ये सातत्य सुद्धा या आहे म्हणजे फक्त उत्पादक शेतकरी ते कामगार मजूर आता यांत्रिकीकरण जगामध्ये सगळीकडे आता यांत्रिकीकरण जवळपास शंभर टक्के झालंय भारतच थोडासा मागे आहे पण त्याच्यात सुद्धा आता मांजरा परिवारानं आघाडी घेतली आहे आणि मांजरा कारखान्यानं जर शत प्रतिशत यांत्रिकीकरण केलं विलास सहकारी साखर कारखाना सुद्धा मांजरा कारखान्याच्या पावलावर पाऊल घेऊन कर्जावर झर घेतोय कर्जामुळे मांजरा परिवारानं जवळपास दहा हजार नवा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण केला आता कुठं नोकरी लागते किंवा कुठं रोजगार मिळतोय असं कधी ऐकायला आपल्याला अलीकडं मिळत नाही पण या साल दोन सालामध्ये दहा हजार नवा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण करणारी संस्था किंवा संस्थांचा सा समूह हा मांजरा परिवार आहे हे देखील पत्रकार मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे आम्ही म्हणजे फक्त बोलतो असं नव्हे बोलतो तसं चालतो हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आणि हेच आम्हाला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी शिकवलं आणि तेच आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आमच्याकडनं करून घेताय हे मला अवर्जून या ठिकाणी सांगायचं आजची परिस्थिती जी अतिवृष्टीची आहे आता हे सगळे शेतकरी अतिवृष्टी एवढी भयानक आहे शेतकऱ्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान या अतिवृष्टीकडे लातूरमध्येच नव्हे मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात झाला सरकारकडनं अजूनही आश्वासक वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळालेलं नाही पत्रकारांना सुद्धा माझी अशी विनंती आहे की हे नेमकं नुकसान किती झालं आम्ही जो काही ढोबळ आकडा काढलाय ते लातूर जिल्ह्याचं तीन ते चार हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं मग त्याच्यात असतील पायाभूत सुविधा असतील रस्ते पूल असतील विजेच्या तारा पूल ट्रान्सफॉर्मर जनावरे घरांची पडद पुरामुळे जे नुकसान झाले माझा असा दावा आहे तीन ते चार हजार कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्या एका एक जिल्ह्याचं झालं महाराष्ट्राचा जर तुम्ही आकडा काढला तर तो कदाचित पन्नास हजार कोटी रुपयाचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थितीमुळे झालं असावं असा आमचा अंदाज आहे शासन त्याचे आकडे काही दिवसामध्ये प्रसिद्ध करेल पण शासनाकडनं कुठलंही आश्वासक वक्तव्य अजूनही इथं आपल्याला ऐकायला मिळत नाही आणि म्हणून आज सोयाबीन मूग वो उडीद ऊस भाजीपाला फळबागा या पिकाचं नुकसान झालंय शेतामध्ये पाणी शिरलंय ओढे नाले नदी नदीकाठच्या ची माती वाहून गेली म्हणून ह्या सगळ्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पुन्हा त्यांच्या पायावर त्यांना उभं करायचं असेल तर शासनानं जलदगतीनं पावलं उचलली पाहिजे खरं म्हणजे शासनाच्या वतीने काही दौरे काढण्यात आले आणि आम्ही ऐकलं की ओला दुष्काळ असा शब्दच नाही आहे शासनाच्या शब्द पुरुषांत पण शासनाला आम्ही लक्षात आणून देऊ इच्छितो हो। की शासनाच्या शब्दकोशामध्ये ओला दुष्काळ हा शब्द नसेल पण सामान्य शेतकऱ्याची भावना आहे ओला दुष्काळ आणि त्या भावनेचा अनादर करू नका चेष्टा करू नका ही आपल्याला विनंती आहे आणि म्हणून जे नुकसान आज झालेलं आहे खरं म्हणजे काँग्रेस पक्षानं तर एक मदत कार्य कक्ष स्थापन केला प्रत्येक गावाला एक त्यांनी निरीक्षक नेमला प्रत्येक मंडळाला एक निरीक्षक नेमला शासनाला आणि पीक विमा कंपन्यांनी जर मदत करायचं ठरवलं तर हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळतील पण त्यांनी जर ते नाही ठरवलं आणि पीक विमा कंपन्यांनी कोणा जर नफा खोऱ्या करायचं जर निश्चित केलं तर शेतकऱ्याच्या हाताला काही लाभ आणि म्हणून हे पंचनामे होत आहेत का नाही ई पीक पाहणी होत आहे का नाही ते ई पीक विमा ऍप उघडत आहे का नाही ते नाही उघडलं का नाही तीस सप्टेंबर पर्यंत फक्त ती जी मुदत आहे ती एकतीस ऑक्टोबर पर्यंत वाढवा असं आम्ही त्यांना सांगितलं नाही कारण रस्त्यावर रस्त्यानगरच्या शेतात जाता येत नाही त्यामुळं आतले जे शेत आहेत तिथं तर जाणं शक्यच नाही ही जी सगळी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे याचं देखील शासनाला गांभीर्यानं अवलोकन करण्याची गरज आहे आणि शासन गंभीर आहे असं मला तरी सदस्य आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी काल परवाच एक पोर बातमी आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी दिले की मांजरा परिवार आता ऊस दर हा एकतीसशे पन्नास रुपये हा देणार आहे आणि म्हणून विलास कारखान्यालाही काही मागे राहते रेणा कारखान्याने सुद्धा एकतीसशे पन्नास रुपये आता कारखाना काटकसरीत चालवणं उच्च प्रतीचा ऊस पुरवठा कारखान्याला येईल हे पाहणं आणि जास्तीत जास्त ऊसाला दर आपल्याला कसा देता येईल यासाठी खरं म्हणजे आमचे कार्यकारी संचालक खबरदारी बाळगतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही आणि आज खऱ्या अर्थाला जो शेतकरी अडचणीत सापडलेला आहे त्याला किमान येणाऱ्या हंगामामध्ये उसाच्या पिकाच्या निमित्तानं त्याच्या पदरामध्ये फक्त माप टाकण्याची भूमिका सांगावं असं वाटतं साखर उद्योगामुळेच तर आनंद अडचणी आहे आज उसाचे दर वाढले पण साखरेचे दर वाढलेले नाही आज साखरेचा हवी भाव काय एकतीस रुपये प्रति किलो केंद्र आणि राज्य सरकारनं सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि उद्या साखरेचं जर उत्पादन अधिक झालं तर साखरेची निर्यात सुद्धा आपल्याला गा। करावी लागेल पण जादा साखर जर भारतात राहिली तर ते सुद्धा भाव बन हे देखील शासनाच्या निदर्शनास मी आनंद घेऊ शकतो खरं म्हणजे आणि तुम्ही सगळेच लातूरचे आहोत त्यामुळं मेड इन इंडिया मेड इन महाराष्ट्र हे आपण ऐकतो मांजरा परिवार जी साखर तयार करत ती मेड इन लातूर आहे याचा आम्हाला साथ आम्ही नाही आणि लातूरमध्ये तयार होणारी साखर ही महाराष्ट्रात भारतात जगात ही गोडवा निर्माण करते आहे हे आपण या सहकारात साध्य केलं आणि हे याची सुरुवात जेणे केली ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना जात हे मला मुद्दामध्ये आहे आपण सगळे या ठिकाणी आला खरं म्हणजे अतिवृष्टी आहे शेतकरी अडचणीत आहे किंवा सर्वसाधारण सभा सुद्धा घ्याव्यात किंवा घेऊन आहेत हा देखील प्रश्न समोर होता मी आमच्या सहकार्याला सांगितलं होतं किंवा फटाके वाजवू नका फटाके सुद्धा त्यांनी बाहेर वाजवले त्यांनी सांगितलं तो वाजू नका पण तो वाजवणारा ऐकला नाही सगळ्या गोष्टी आहेत कारण आज शेतकरी अडचणीत आहे पण कायद्यानं आम्हाला ही तीस सप्टेंबरच्या आत ही बैठक घेणं बंधनकारक आहे म्हणून आपल्याला ही बैठक घ्यावी लागते खरं म्हणजे ऋष उत्पादक सभासद बंधू वगैरे अतिवृष्टीमुळे कारखाना स्थळावर अडचण होईल म्हणून आम्ही हे स्थळ लातूर हलवलं आज लातूर मध्ये हे स्थळ हलवल्यानंतर हो असं जाणवत आहे की हजेरी अधिक आहे कदाचित कारखाना खूप पूर पडतो ऋष उत्पादक सभासद शेतकऱ्याला आणि पत्रकारांची सुद्धा हजेरी लातूर मध्ये स्थळ निश्चित केल्यामुळे मला आनंदाचा आहे खरं म्हणजे आम्ही काय करतो आम्ही काय केलं हे तुमच्यापुढे सुद्धा पोहोचलं नाही आणि आज तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आपण आमचा भाऊनचार स्वीकारला त्याबद्दलही आपले आभार व्यक्त करतो आणि आम्ही काय केलं हे लोकांपर्यंत